भारतीय जनता पार्टीच्या मंडलस्तरीय बैठकीमध्ये आमदार विजयकुमार देशमुख तसंच माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मार्गदर्शन केलं.
सोलापूर शहर उत्तर पूर्व मंडलस्तरीय बैठक नुकतीच पार पडली. माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी महायुती सरकारनं सादर केलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पावर सविस्तर चर्चा केली. या चर्चेत महायुती सरकारनं नव्यानं केलेल्या लोकोपयोगी योजनातील प्रमुख योजनांची माहिती देण्यात आली. हा अर्थसंकल्प समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देणारा कसा आहे हे परिचारक यांनी सांगितलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं संघटनात्मक बांधणी कशी असावी याबाबत कार्यकर्त्यांच्या सूचना समजावून घेण्यात आल्या. संघटना बांधणीबाबत पक्षानं दिलेल्या सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे असं मत आमदार विजय देशमुख यांनी व्यक्त केलं. यावेळी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे यांच्यासह शहर उत्तर प्रभारी राजकुमार पाटील, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष जाकीर सगरी, मंडलाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्ते आदींची यावेळी उपस्थिती होती.